हरि ॐ तत्सत. या ब्रह्मांडात जसा श्रीहरी मायापती आहे, तसेच मायेला खेळवण्याचे सामर्थ्य सद्गुरूंमध्ये, भक्तराज माऊलींमध्ये आहे. ते श्रीहरीप्रमाणेच आहेत. श्रीकृष्ण अर्जुनाचे सारथी झाले ते अर्जुनाच्या प्रेमापोटी. भक्तांचा कैवारी, अनाथांचा आधार व पांडवांचा सखा श्रीहरी भक्तराज म्हणून या भूतलावर अवतरित होतो आणि परत त्याच खट्याळपणे, मिश्किलपणे सगळ्या लीला करीत असतो. मी श्रीकांत पंडित, राहणे नाशिक, परमपूज्य बाबांची कृष्णलीला मला आलेल्या अनुभवातून तुमच्यासमोर प्रस्तुत करतो. रावेर येथे मी परमपूज्य बाबांबरोबर 9 ते 10 महिने होतो. लग्न झाल्यानंतर माझी नोकरी सुटली होती व मी खूप बेचैन होतो. तेव्हा बाबांनी मला एकच सांगितले, थांब, मी तुला आता ड्रायव्हरच करतो. हा त्यांचा आशीर्वाद खरा ठरला आणि मी परमपूज्य बाबांच्या आशीर्वादाने ट्रान्सपोर्टचा धंदा सुरू केला. मी एक मेटाडोर घेतली आणि बाबांच्या शुभ हस्ते नवीन धंद्याचे उद्घाटन झाले. माझा भाऊ शशीदादा त्यावेळेस रावेरलाच स्टेट बँकेत होता. त्याने सर्व बँकेतील लोकांना परमपूज्य बाबांच्या आश्रमात दर्शनाला घेऊन जाण्याचे ठरवले. सगळेजण आपापल्या परिवारासह रावेरहून रात्री 8 वाजता निघालो. परमपूज्य बाबांच्या आश्रमात पहाटे पोहोचलो. रात्रभर जागरण झाले होते. परमपूज्य बाबा आश्रमातच होते. सगळ्यांनी दर्शन घेतले व बाबांनी सांगितल्याप्रमाणे ओंकारेश्वरचे दर्शन करून दुपारी 1-1:30च्या सुमारास परत आलो. जरा निवांत वेळी बाबांनी मला धंद्याविषयी विचारले व त्यांनी मला 2 श्रीफळं दिली आणि म्हणाले, एक श्रीफळ घरात देवाजवळ ठेव आणि एक गाडीत ठेव. मी गुरुमाऊलीला साष्टांग नमस्कार केला व आम्ही सगळी मंडळी परतीच्या प्रवासाला निघालो. रात्रीची वेळ, पाऊस आणि रात्रीच्या जागरणामुळे झोप यायला लागली आणि म्हणता म्हणता आम्ही दोघे, मी व माझा क्लीनर झोपलो आणि अशा स्थितीत जवळजवळ 8 ते 10 किलोमीटर आमची गाडी चालली. रस्त्यात पडणारी 2 खेडी बामणोद व आमोदा ही येऊन गेली. रस्त्यात कुणालाही काही धक्का न लागता गाडी आमोदच्या पुढील नदीच्या काठावर ब्रेक लागून उभी राहिली. मी व माझा क्लीनर एकदम उठून बसलो व गाडीतून खाली उतरून पाहतो तर काय, गाडी नदीच्या काठावर उभी होती. थोडी जरी पुढे गेली असती तर पलटी होऊन अनर्थ निश्चित घडला असता. मी अजूनही धक्क्यातच होतो. परमपूज्य बाबांचे मनपूर्वक स्मरण केले.
त्यानंतर 8-10 दिवसांनी परमपूज्य बाबांची भेट झाली. तेव्हा त्यांनी सर्वांसमोर माझी हजेरी घेतली व म्हणाले, एवढा ग्रॅज्युएट झालास पण अक्कल नाही, खुशाल झोपा काढतोस, म्हणजे पैसे तुम्ही कमवायचे आणि गाडी आम्ही चालवायची. त्यावेळेस मला श्रीफळ गाडीत का ठेवायला सांगितले ते समजले. माझी गुरुमाऊली सतत माझ्या पाठीशी आहे. बाबा आमचे रक्षण करते आहेत. हे श्रीहरी, हे भक्तराज माऊली, तुम्ही माझ्या गाडीचे सारथ्य केले. सारथी होऊन मला जीवनदान दिले. मनाला हेलावून टाकणाऱ्या या घटनेचे स्मरण झाले की मला बाबा दिसतात. ते साक्षात श्रीहरी, साक्षात श्रीकृष्ण. हरि ओम तत्सत.